Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वरुडमध्ये भटकी कुत्री आणि वानरांचा मोठा उच्छाद, वनविभागाने बंदोबस्त करण्याची ग्रामस्थांची मागणी. खटाव तालुक्यातील वरुड गावात भटकी कुत्री आणि वानरांनी मोठा उच्छाद मांडला असून लोकांच्या घरावर, झाडावर वानरांची फौज उड्या मारत आहे. तर आंब्यांच्या झाडांना नुकताच मोहर आला असल्यामुळे मोहर झाडण्याचं कामही वानरसेना करत आहे. शेतकऱ्यांना मोठं नुकसान सोसावं लागत आहे. त्याचबरोबर गावात भटकी कुत्री मोठ्या प्रमाणावर फिरत असून या कुत्र्यांपासून कोंबड्या, शेळ्या, इतर जनावरं, लहान मुलं, महिला, वृद्ध लोकांना धोका असल्यानं वानर व भटक्या कुत्र्यांचा वनविभागाने त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थ करत आहेत. प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.